नमस्कार मंडळी, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो कधी ना कधी आपल्या सगळ्यांनाच सतावतो. म्हणजे बघा, घर, ऑफिस, मुलं या सगळ्या धावपळीत अचानक दात दुखायला लागतो आणि सगळं आयुष्यच थांबल्यासारखं वाटतं. अशावेळी लगेच काय करायचं हेच आज आपण समजून घेणार आहोत. विचार करा, रात्री अपरात्री अचानक दात दुखायला लागलाय आणि डेंटिस्टकडे जायला तर अजिबात वेळ नाहीये किंवा सुट्टीचा दिवस आहे. मग काय करायचं? नेमक्या याच प्रश्नाचं उत्तर आपण आज शोधणार आहोत. काही सोपे घरगुती उपाय जे आपल्याला त्वरित आराम देऊ शकतात. चला, आता जरा या विषयाच्या मुळाशी जाऊया. तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल, पण महिलांमध्ये दातदुखीची काही विशिष्ट कारणं असतात ज्यामुळे त्यांना याचा त्रास थोडा जास्तच होतो. तर ही नेमकी काय कारणे आहेत ते थोडं सविस्तर बघू. सगळ्यात पहिलं म्हणजे हॉर्मोन्समध्ये होणारे बदल. खास करून मासिक पाळी, प्रेग्नेन्सी किंवा मेनोपॉजच्या वेळी हिरड्या खूप नाजूक होतात. मग येतं कॅल्शियमची कमतरता, ज्यामुळे साहजिकच दात आणि हाडं कमजोर होतात. तिसरं कारण म्हणजे स्ट्रेस, म्हणजे ताणतणाव. यामुळे रात्री झोपेत नकळतपणे दात घासले जातात आणि वेदना वाढतात. आणि हो, गोड पदार्थ जास्त खाणं आणि धावपळीत दातांच्या स्वच्छतेकडे दुर्लक्ष होणं ही कारणं तर आहेतच. चला, आता येऊया आपल्या मुख्य विषयाकडे. आपण असे सहा सोपे, सुरक्षित आणि एकदम प्रभावी उपाय पाहणार आहोत जे आपण घरी सहज तयार करू शकतो आणि ज्याने आपल्याला पटकन आराम मिळू शकतो. पहिला उपाय तर अगदी सोपा आणि अत्यंत प्रभावी आहे. म्हणजे बघा, कोमट पाण्यात मीठ घालून गुळण्या करणं. याने होतं काय की मिठाचं पाणी तोंडातील जंतू आणि इन्फेक्शन कमी करतं, हिरड्यांची सूज उतरते आणि वेदनांपासून खूप आराम मिळतो. हा एक जुना पण अगदी खात्रीशीर उपाय. लवंग म्हणजे जणू काही नैसर्गिक वेदनाशामकच. त्यात युजेनॉल नावाचं एक तत्व असतं जे नैसर्गिकरित्या भूल देण्याचं काम करतं. ते थेट दातांच्या नसांना शांत करतं, ज्यामुळे जवळजवळ लगेचच आराम मिळतो. तुम्ही एक अख्खी लवंग दाताखाली ठेवू शकता किंवा लवंग तेलाचा एक थेंब कापसावर घेऊन लावू शकता. पण इथे एक छोटीशी गोष्ट लक्षात ठेवायची आहे. लवंग तेल खूप स्ट्रॉंग असतं, त्यामुळे ते जपून वापरावं. जास्त वेळ दातावर लावून ठेवलं तर हिरड्यांना जळजळ होऊ शकते, त्यामुळे थोडी काळजी घेतलेली बरी.
आपल्या स्वयंपाकघरातली हळद म्हणजे एक जादूच आहे. हळदीमध्ये नैसर्गिक अँटीसेप्टिक आणि अँटी इन्फ्लामेटरी गुणधर्म असतात. चिमूटभर हळद आणि मीठ एकत्र करून त्यात थोडं पाणी घालून पेस्ट बनवा आणि ती थेट दुखऱ्या दातावर लावा. यामुळे दुखणं आणि सूज दोन्ही कमी व्हायला मदत होते.
हा उपाय तर खूपच सोपा आहे. काही बर्फाचे तुकडे एका स्वच्छ कापडात गुंडाळा आणि दुखणाऱ्या बाजूला गालावर बाहेरून लावा. थंडपणामुळे त्या भागातल्या रक्तवाहिन्या आकसतात, सूज कमी होते आणि वेदना काही काळासाठी थांबतात. खूप आराम मिळतो.
लसूण म्हणजे एक प्रकारचं नैसर्गिक अँटीबायोटिकच. त्यात ॲलिसिन नावाचं एक शक्तिशाली तत्व असतं. लसणाची एक पाकळी थोडी ठेचून त्यात किंचित मीठ मिसळा आणि हे मिश्रण दुखणाऱ्या दातावर ठेवा. हे इन्फेक्शन करणाऱ्या बॅक्टेरियाशी लढायला मदत करतं, ज्यामुळे वेदना कमी होतात. आपल्या घरातली तुळस फक्त पूजेसाठी नाही, तर आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे. तुळशीची दोन तीन पानं हळूहळू चावल्याने किंवा त्याचा रस दातावर लावल्याने जंतुसंसर्ग कमी होतो आणि दात व हिरड्या मजबूत होतात. बर, आता उपाय तर आपण पाहिले, पण दात दुखत असताना काही गोष्टी टाळणंही तितकंच महत्वाचं आहे, नाहीतर दुखणं कमी होण्याऐवजी वाढू शकतं. चला बघूया काय खावं आणि काय टाळावं. दात दुखत असताना एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा, खूप गरम किंवा खूप थंड पदार्थ टाळा. तसंच गोड, चिकट आणि कडक पदार्थ खाऊ नका. या गोष्टींमुळे दाताला लगेच कळ येते आणि दुखणं वाढतं. शक्यतो मऊ आणि कोमट पदार्थ खा आणि दुखऱ्या बाजूने चावणं टाळा. आता सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, हे घरगुती उपाय म्हणजे एक प्रकारची प्रथमोपचार पेटी आहेत. ते डॉक्टरांच्या उपचारांना पर्याय नाहीत. त्यामुळे काही धोक्याची लक्षणं दिसल्यास डेंटिस्टकडे जाणं अत्यंत गरजेचं आहे. जर दातदुखी दोन तीन दिवसांपेक्षा जास्त टिकून राहिली, चेहऱ्यावर किंवा हिरड्यांवर सूज आली, दातांमधनं पू यायला लागला किंवा दातदुखीसोबत तापही येत असेल, तर अजिबात वेळ घालवू नका. ही लक्षणं गंभीर समस्येचं चिन्ह असू शकतात, त्यामुळे लगेचच्या लगेच डेंटिस्टचा सल्ला घ्या.
चला तर मग जाता जाता या सगळ्या चर्चेचा सार काय आहे ते एकदा पुन्हा पाहूया.
हे सगळे घरगुती उपाय डेंटिस्टकडे जाईपर्यंत वेदनांपासून आराम मिळावा ह्यासाठी आहेत. ते तात्पुरतं समाधान देतात, पण त्याचबरोबर योग्य वेळी डॉक्टरांचा सल्ला घेणं ही आपली जबाबदारी आहे. त्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही.
आणि शेवटी एक प्रश्न, दातदुखीचा त्रास झाल्यावर यातला कोणता घरगुती उपाय तुमच्यासाठी सर्वात जास्त प्रभावी ठरला आहे किंवा तुम्हाला हा त्रास नेमका कशामुळे होतो असं वाटतं? तुमचे अनुभव आमच्यासोबत नक्की शेअर करा, म्हणजे इतरांनाही त्याची मदत होईल.